स्वामींच्या चरणी वंदन. स्वामी, मला या नव्या प्रवासाला तुमचा आशीर्वाद मिळू द्या. असं म्हणतात ना, एक पाऊल टाकलं की स्वामी बाकीचे मार्ग दाखवतात. तर हे माझं पहिलं पाऊल. चला तर बघू. तर आजची सुरुवात मी साधी ठेवते, कारण माझ्यासाठी आजचा दिवस खास आहे. पहिली पायरी आणि म्हणतात ना, स्वामींचे नाव सुरू केलेली गोष्ट कधीही व्यर्थ जात नाही. तर चला, स्वामी तुम्ही नेहमी माझ्या पाठीशी राहा. आणि व्लॉग करायचं कारण माझ्यासाठी खूप खास होतं. माहेरी आई, शांतता आणि स्वामींची कृपा. स्वामींच्या नावाने सुरुवात केली आणि तुमची साथ मिळाली तर हा प्रवास अजून सुंदर होईल. तुमचा हा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा माझा प्रयत्न आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या या नव्या प्रवासामध्ये माझ्या कायम सोबत राहा. अखेरीस एवढंच सांगते, क्षण लहान असो किंवा मोठा, पण कृतज्ञतेने जगलं तर जीवन सुंदर होतं. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच भेटूया.
पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाही.